सगळ्यांनी सप्तचक्र हिलरचा कोर्स पूर्ण करा, स्वतःचं व्यक्तिमत्व खूप छान करा, स्वतःबरोबर इतरांना देखील त्याचा लाभ करून द्या. जर कोणी आजारी असेल त्यांना देखील हील करून तुम्ही त्यांना बरं करू शकता. नमस्कार, आपण सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयीचा जो कोर्स पाहतो आहे, या कोर्समध्ये आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळत आहेत आणि अनेकांनी सांगितलं की आम्ही नोट्स काढतो आहे, आम्ही जे काही तुम्ही शिकवत आहात त्याबद्दल आम्ही विचार करतोय, त्याचा अभ्यास आम्ही करतो आहे. तर हा कोर्स जो आहे आत्ता आपण पुढच्या तीन ते चार व्हिडिओमध्ये आता पूर्ण होणार आहे. तर आज आपण काही माहिती पाहणार आहोत की आपल्याला हा कोर्स कशा प्रकारे पूर्ण करता येईल, कशा प्रकारे संपर्क आमच्याशी करायचा आहे, कशा प्रकारे तुम्ही तुमच्या नोट्स किंवा तुम्हाला जे प्रश्नांची उत्तरं जी लिहून पाठवायची ती कशा प्रकारे पाठवायची आणि त्याचबरोबर तुम्हाला सर्टिफिकेट कसं मिळणार आहे, या सगळ्यांचा खुलासा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर आपण सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयीचा एक फ्री कोर्स आपण यूट्यूबवरती आपण लॉन्च केला, अनेक व्हिडिओ त्याचे बनवले आणि त्याच्या माध्यमातून त्याचा लाभ जो आहे तो अनेकांना झाला. अनेकांनी असं सांगितलं की आम्ही तुमच्याकडे याचे जे काही ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोर्सेस आहेत ते देखील करायला तयार आहोत आणि अनेकांनी हा आपला कोर्स सुरू असताना तो केला देखील. आत्ताही आपला ऑनलाईन सप्तचक्राचा पाच दिवसाचा एक कोर्स सुरू आहे, ज्याच्यामध्ये लोक अजून थोडं डीप स्टडी त्याच्यामध्ये करत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण काय काय करायचं आहे जर तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून हा कोर्स पूर्ण करायचा असेल तर. काय फरक आहे यूट्यूबमध्ये आणि प्रत्यक्ष शिकण्यामध्ये किंवा ऑनलाईन शिकण्यामध्ये? यूट्यूबवरती अशा अनेक गोष्टी असतात की ज्या आपण सखोल पद्धतीने सांगू शकत नाही किंवा शिकवल्या जात नाही. जेवढं गरजेचं आहे तेवढं शिकवतोच, पण इथे मर्यादा आहेत, कारण की सप्तचक्र एक असं साधन आहे, अशी एक आपण म्हणूया की जादूची काडी आहे का ज्याच्या माध्यमातून आपण आपलं आरोग्य, आपलं व्यक्तिमत्व, आपल्या घराच्या इतर लोकांचं व्यक्तिमत्व खूप छान आपण ठेवू शकतो, कारण की सप्तचक्रामध्ये ती ताकद आहे. आपण कोणतंही ध्यान शिकलो, आपण कोणत्याही प्रकारची meditation शिकलो तरी देखील आपल्याला सप्तचक्र हा बेस आहे, म्हणून आपण सप्तचक्राचा कोर्स या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत आपण जे जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते सगळे व्हिडिओ पाहायचे आहेत. अनेक जण म्हणतात की आम्हाला ते व्हिडिओ सापडत नाहीत, त्यासाठी आपण प्लेलिस्ट देखील तयार केलेली आहे. पण अजून तुम्हाला एक सोपं करून सांगतो की तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता की तुम्हाला एक नंबर दिला जाईल डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यामध्ये आपले सगळे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओची लिंक, फक्त सप्तचक्राचे व्हिडिओ आहेत त्याची लिंक तुम्हाला व्हॉट्सॲपद्वारे दिली जाईल. ते सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत. पुढच्या दोन तीन व्हिडिओमध्ये काही प्रश्न विचारले जातील किंवा ते प्रश्न जे आहेत ते गुगल फॉर्ममध्ये विचारले जातील, त्या प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत आणि मग तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. पण काही लोक आम्हाला म्हणतात की आम्हाला गुगल फॉर्म देखील भरता येत नाही, त्यांच्यासाठी पण एक सांगतो की लवकरच आपण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून देखील काही करता येतं का हे आपण पाहणार आहोत. कारण की मला खूप आनंद वाटतो आहे की सगळ्याच वयोगटातल्या व्यक्ती ज्या आहेत हे ह्या कोर्समध्ये जॉईन झालेले आहेत. अनेकांनी सांगितले की होय मी इंटरेस्टेड आहे, होय मी इंटरेस्टेड आहे, आणि सगळेच लोक जे ते टेक्नो सेव्ही असतात. अनेक असे काही काका आजोबांच्या वयाचे लोक आहेत की ज्यांनी हा कोर्स जॉईन केला आहे. मी मागे उल्लेख केला की कसे पंच्याऐंशी वर्षाचे, एकोणऐंशी वर्षाचे ते अगदी सोळा वर्षाचे अनेक लोक कसे इंटरेस्टेड आहेत आणि त्यांनी स्वतःला ते म्हणतात की आम्हाला खूप छान वाटतं हे सगळे कोर्स करत असताना, आम्हाला इतकं बरं वाटतं की असं वाटतं की आम्ही समोर बसून शिकतो आहोत. आणि अनेक कन्सेप्ट आपण देवाच्या आशीर्वादाने खूप सोप्या सोप्या करून सांगितलेल्या आहेत. तर पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत, तर पहिली गोष्ट म्हणजे आपण हे अगोदर पाहिलेले पण थोडक्यात उजळणी करणार आहोत की हातांच्या माध्यमातून किंवा ध्यानाच्या माध्यमातून आपण एखाद्या व्यक्तीला हील कसं करायचं. एखादा व्यक्ती जर आजारी आहे घरामध्ये किंवा त्याला फ्रेश आपला असं वाटतंय की त्याला वाटलं पाहिजे म्हणून तो आजारातून लवकर बरा झाला पाहिजे किंवा मुलं परीक्षेला जाताना त्याला काय काय आपण हील करू शकतो, ते हिलिंग कसं करायचं ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारले जातील, त्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला द्यायची आहेत आणि नंतर मग तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. पण एक आहे की जरा आपल्याकडे थोडी मॅनपॉवर कमी आहे, त्यामुळे तुम्ही प्रश्नांचे उत्तर दिल्यानंतर ताबडतोब दोन दिवसात तीन दिवसात मिळेल याचं फक्त थोडीशी खात्री देता येणार नाहीये. लवकरात लवकर म्हणजे सात दिवसाच्या आत आपण देण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे होतं बऱ्याच वेळेला असं की काही व्यक्ती म्हणतात की आम्हाला ताबडतोब मिळेल ना, कधी मिळेल, कधी उत्तर देत आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की व्हॉट्सॲपवरती प्रश्न विचारतात आणि त्याचं उत्तर द्या म्हणतात. खरंच ते शक्य होत नाही, कारण की दिवस दिवसभरामध्ये अनेक गोष्टी असतात, अनेक क्लायंट असतात किंवा हे यूट्यूबचे व्हिडिओ असतात, ह्याला याला एडिटिंग करणं असतं, याला फायनलाइज करणं असतं, बाकीची काही कामं असतात, त्यामुळे ताबडतोब उत्तर देणं थोडं शक्य होत नाही. पण जसं जमतंय तसं मी उत्तर देतो आहे. तुमच्यापैकी अनेक लोक कमेंट्सच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून जोडल्या गेलेले आहेत, तर तुम्हा तुम्ही सांगू शकता कमेंट करून की मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे जेवढं शक्य आहे तेवढं देतो. काही लोक फेसबुकवरून, काही लोक इंस्टाग्रामवरून, काही लोक टेलिग्रामवरून, अनेक ठिकाणून प्रश्न येत आहेत, अनेक जोडली जात आहेत. आणि खरंच आनंदाची गोष्ट वाटते की आपण एवढ्या सगळ्या लोकांवर जोडले जातो आणि आपले कुटुंब हळूहळू तयार होत आहे. आणि या कुटुंबामध्ये आपण सर्वजण हेल्थ कॉन्शियस आहोत. प्रत्येकाला असं वाटतं की आपली हेल्थ, आपल्या घरातील इतर व्यक्तींची हेल्थ जी आहे ती चांगली असायला हवी.
तर पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो की पुढे आपल्याला हा कोर्स कसा कंप्लीट करायचा आहे. आत्तापर्यंत आपण जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत आणि पुढचे जे काही तीन चार व्हिडिओ असतील ते सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत. अनेक लोक विचारतील की हा व्हिडिओ आम्हाला सगळे कुठे पाहायला मिळतील, तर आपण आपल्या चॅनेलवरती एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. ज्यांना तेही शक्य नाही आहे त्यांनी खाली फोन नंबर दिलेला आहे, त्या फोन नंबरवरती फक्त हाय पाठवा, सप्तचक्रा व्हिडिओ पाहिजे ते पाठवा, तुम्हाला त्याची लिंक दिली जाईल आणि ते सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत. पुढचे जे काही तीन चार व्हिडिओ असतील ते पाहायचे आहेत आणि मग तुम्हाला ते जे काही प्रश्न विचारले जातील त्या प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत. तुमचं पूर्ण नाव मराठी भाषेमध्ये लिहून पाठवायचं आहे आणि मग तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट मिळणार आहे. तर जितकं सोपं आहे तेवढं अजून सोपं करण्याचा प्रयत्न या सगळ्या माध्यमातून आपण करतो आहोत. अनेकांचं म्हणणं असं आहे की सप्तचक्र आम्हाला पर्सनली शिकता येईल का, तर ते येईल. आपण ऑनलाईनद्वारे आत्ताही आपला क्लास सुरू आहे, ऑनलाईनद्वारे आपण शिकवतो आणि त्याचबरोबर महाशिवरात्रीला आपण हमसा सोहम ध्यान आणि हिलिंग जे घेतलेलं होतं त्याचा लाभ अनेक लोकांना झाला आणि अनेकांनी सांगितलं की आम्हाला हे प्रत्यक्ष शिकता येईल का म्हणून, म्हणजे ऑनलाईनद्वारे तर शिकता येईल. दिनांक एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवशी हमसा ध्यान याचं ऑनलाईन सेशन आपण आयोजित केलेलं आहे. दर महिन्याला सप्तचक्र किंवा हे ध्यान याच्याविषयी आपण ऑनलाईन सेशन घेतोच आणि यापुढे देखील घेणार आहोतच. जर कोणाला शिकायचं असेल आणि त्याचा जो काही लाभ आहे तो स्वतःला करून घ्यायचा असेल, कारण की हमसा सोहम ध्यान आणि हिलिंग आपल्याला ताबडतोब हील करतं आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो लगेच आपल्याला पाहायला मिळतो. खूप छान वाटतं, अनेकांनी देखील कमेंट करून सांगितलेलं आहे. तर आपण हे तीन दिवस अतिशय अल्प फीमध्ये, दक्षिणामध्ये आपण हे तुम्हाला शिकवणार आहोत. जर इंटरेस्टेड असतील त्याने देखील जो काही नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती हमसा सोहम ध्यान असं लिहून पाठवायचं आहे. पुढचे डिटेल्स तुम्हाला देण्यात येतील. तर अनेकांचे जे काही प्रश्न होते की आम्ही कोर्स कसा करू शकतो, कोर्स कसा करू शकतो या यूट्यूबच्या माध्यमातून, त्यासाठी हे उत्तर आहे. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, ते तुम्ही नक्की विचारू शकता. तर सगळ्यांनी सप्तचक्र हिलरचा कोर्स पूर्ण करा, स्वतःचं व्यक्तिमत्व खूप छान करा, स्वतःबरोबर इतरांना देखील त्याचा लाभ करून द्या. जर कोणी आजारी असेल त्यांना देखील हील करून तुम्ही त्यांना बरं करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहता येईल. आणि सप्तचक्र कोर्सनंतर अजून काही आपण कोर्सेस म्हणा किंवा अजून काही असं शिक्षण आपण घेणार आहोत परमेश्वराच्या आशीर्वादाने, ते काय असणार आहे ते लवकरच तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद.